नमस्कार बालमित्रांनो, Learn with Shailaja सर्वांचे स्वागत. बालमित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिनाबद्दल घोषणा पाहणार आहोत.
भारत माता की भारत माता की
जय. जय.
वंदे वंदे
मातरम. मातरम.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा भारतीय प्रजासत्ताक दिनाचा
विजय असो. विजय असो.
जय जवान.
जय किसान.
जय जवान.
जय किसान.
आमचे संविधान
आमचा स्वाभिमान.
आमचे संविधान.
आमचा स्वाभिमान.
प्रजासत्ताक दिन प्रजासत्ताक दिन.
चिरायू हो. चिरायू हो.
हम सब हम सब.
एक है. एक है.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.